नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
तळेगावला लातूर काँग्रेसच्या शिष्टमंडळाची भेट. तळेगावातील शेतकऱ्यांची भेट घेऊन काँग्रेसच्या शिष्टमंडळाने शेतकऱ्यांना दिला दिलासा. अहमदपूर तालुक्यातील तळेगाव या गावातील एकशे तीन शेतकऱ्यांना संभाजीनगरच्या वक्फ न्याय प्राधिकरणाकडून नोटीस आल्या आणि या गावातील नागरिकांची भंबेरी उडाली. गावातील शेतकरी आधीच शेतमालाला भाव नसल्याने बेजार असताना आलेली नोटीस घ्यावी की नाही घ्यावी या विचारात काही शेतकऱ्यांनी नोटिसा घेतल्या तर काहींनी नाकारल्या आणि मग अहमदपूर आणि परिसरात चर्चांना उधाण यायला लागलं. एकीकडे प्रसारमाध्यमांमध्ये तळेगावातील एकशे तीन शेतकऱ्यांना तीनशे एकर जमिनीचा दावा दाखल केल्याच्या नोटिसा आल्याची माहिती फिरत असताना शेतकरी मात्र हवालदिल अवस्थेत दिसत होता. कारण कारण समज आणि गैरसमजातून बऱ्याच शेतकऱ्यांनी नोटिसा नाकारल्या असल्या तरी या नोटिसाला उत्तर न दिल्यास शेतकऱ्यांचा कसलाही आक्षेप नाही असं समजून शेतजमिनीवर जप्तीची कारवाई होती की काय या भीतीनेही शेतकऱ्यांना ग्रासलं होतं. गावातील काही शेतकऱ्यांनी वकिलांशी संवाद साधून या शेतजमिनीशी संबंधित असलेले दस्तऐवज गोळा करून नोटीसला उत्तर देण्याचं ठरवलं. या प्रकरणाची माहिती राज्याचे माजी मंत्री आणि लातूरचे आमदार अमित देशमुख यांना मिळाल्यानंतर या घाबरलेल्या शेतकऱ्यांना मानसिक आधार देत शेतकऱ्यांची बाजू समजून घेण्याच्या उद्देशाने त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके, काँग्रेसचे सोशल मीडिया विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अनिल चव्हाण, माजी जिल्हा परिषद संसद चंद्रकांत मद्दे, विकास महाजन, पप्पू शेख, प्रकाश ससाने, मोतीराम शेळके या शिष्टमंडळाला तळेगाव येथील नोटीस प्राप्त झालेल्या शेतकऱ्यांची भेट घेऊन सविस्तर माहिती घेत त्यांना दिलासा द्यावा अशा सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेनुसार शिष्टमंडळाने शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेला दस्तऐवज पाहून शेतकऱ्यांना दिलासा देत या प्रकरणामध्ये शासकीय स्तरावर पाठपुरावा करून दस्तऐवजप्रमाणे न्याय भूमिकेच्या पाठीशी राहू असे आश्वस्त केले.